एका आदिलशाही सैनिकाने त्या स्त्रीच्या केसांना पकडले. ती मोठ्याने किंचाळली. तिच्या किंचाळण्याने त्याच्या आनंदाला आणखी उधाण आले. चिल्ला और चिल्ला जोर से. <laughs> सोडा मला, सोडा मला, सोडा, मी पाया पडते तुमची, कृपा करून मला सोडा. अश्रू ढाळीत हात जोडून विनवणीच्या स्वरात ती म्हणाली, मुझे अपने सरदार से मिला हुआ खूबसूरत तोहफा हो तुम. <laughs> तो क्षणभर हसतच राहिला. अशाच प्रकारे गावात जागोजागी लावलेल्या मशालीच्या प्रकाशात अनेक स्त्रियांवर बलात्कार होत होते. ही त्यांची कर वसुली करण्याची पद्धत होती. मागच्या वर्षी पिकावर पडलेल्या रोगाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकरी कर भरू शकले नव्हते. त्यांचा तो थकीत कर वसूल करण्यासाठी पन्हाळ्याचा सुभेदार सय्यद शेख मीरान बिन सय्यद खान याने एक सैन्य तुकडी गावात पाठवली होती. गावकऱ्यांवर जरब बसावा म्हणून गावातील स्त्रियांवर बलात्कार करण्याची मुभा देखील त्या सैनिकांना सुभेदाराकडून मिळाली होती. तो इतक्यावरच थांबला नव्हता, तर त्याने त्याच्या उपभोगासाठी काही अविवाहित तरुणींना किल्ल्यावर घेऊन येण्याचे आदेशसुद्धा दिले होते. सुभेदार शेख मीरान लोळाच्या बैठकीवर रेलून बसला होता. तो दिसायला तरुण, गौरवर्णीय होता, पण त्याच्या चेहऱ्यावर तो प्रचंड व्यसनी असल्याचे स्पष्ट दिसत होते. तिथे किल्लेदार हिराजी पाटील, दादोजी शेलार, नारो जमादार, रघु सुर्वे आणि देवाजी कदम हे असे हिंदू अधिकारी देखील उपस्थित होते. सुभेदाराने जन्मदिवसाच्या उत्सवासाठी बोलावले म्हटल्यावर त्यांना ते नाचगाणे पाहणे भाग होते. उजव्या बाजूला सगळ्यात पुढे बसलेला वृद्ध किल्लेदार हिराजी पाटीलकडे घोडदळाचा तरुण योद्धा देवाजी कदमने डोळे बारीक करून पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती. हिराजीने देवाला डोळ्यांनीच शांत राहण्याचा इशारा केला. सगळ्या अधिकाऱ्यांच्या प्याल्यांमध्ये दारू ओतून झाल्यावर मीरांच्याही पुढे एक प्याला देण्यात आला. मीरांने तो प्याला हाती घेतला. तो तसाच धरून त्याने डावा हात उंचावला. खुदा पर ईमान रखने वाले मेरे सभी सिपाही हो. त्याच्या या वाक्यावर दिवाणखान्याच्या दारात घोडका करून उभ्या असलेल्या मुसलमान सैनिकांनी जल्लोष केला. मग मीरान हिंदू अधिकाऱ्यांकडे पाहून किंचित हसून म्हणाला, और सल्तनत के काफिर वफादारो. नंतर तो मोठ्याने ओरडला, आज जश्न की रात है, जितनी मर्जी उतनी शराब पियो. सगळ्यांनी एकच जल्लोष केला. सगळे ओरडले, सिपह सालार सल्तनत के सुभेदार सय्यद शेख मीरान बिन सय्यद खान, आपको तीसवी सालगिरह मुबारक हो. त्याने मान झुकवून त्या सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. हिराजीने अजून प्याला हातातच धरून ठेवला होता. त्याचे मन मीरांच्या त्या शब्दापाशी घुटमळत होते, काफीर वफादारो. तो काहीसा विचारमग्न झाला होता. हिराजीने त्या किल्ल्यासाठी साठ वर्षे सेवा दिली होती.
आता त्याची दाढी पिकली होती, पाय थकले होते, पण तरीही सेवानिवृत्त होण्याचा निर्णय तो घेत नव्हता. कारण त्याला ठाऊक होते की तो सेवानिवृत्त झाल्यावर किल्ल्यावर प्रमुख पदावर एखादा मुसलमान अधिकारी नेमला जाईल आणि हिंदूचा छळ आजपेक्षा अधिक जास्त तीव्र गतीने सुरू होईल. त्या काळात सपाट्याने धर्मांतर होत असे. सय्यद मीरान हा आदिलशाहीतील धर्मांतरासाठीच प्रसिद्ध होता. दारू पिता पिता मीरानचे हिराजी पाटलाकडे लक्ष गेले. त्याचा तो हरवलेला चेहरा पाहून मीरानने त्याला विचारले, क्या किल्लेदार साहब, माझ्या वाढदिवसाच्या जश्नात सहभागी होणार नाही का? हिराजीने लगेच स्वतःला सावरले आणि बळेच हसून म्हणाला, असं असं नाही सुभेदार. तो फिर पिओ, शराब ही तो है, किसी गाय का तो खून नहीं. असे बोलून तो मोठ्याने हसला. त्याच्या त्या विधानावर सगळे मुसलमान अधिकारी मोठमोठ्याने खिदळू लागले. मीरांच्या त्या वाक्याने आणि यवनांच्या खिदळण्याने सगळ्या हिंदू अधिकाऱ्यांना अपमानाची अनुभूती होत होती. हिराजीच्या बाजूला बसलेल्या देवाजीने मात्र डोळे बारीक केले. उठावे आणि मीरांच्या पोटात एक सणसणीत लात घालावी असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. हिराजीने त्याच्याकडे पाहिले आणि हळूच त्याचा हात दाबून त्याला शांत राहण्याचा इशारा केला. हिराजीला देवाजीचा स्वभाव माहिती होता. तो सळसळत्या रक्ताचा अतिशय शीघ्रकोपी तरुण होता. अपमान सहन न झाल्याने आजवर बऱ्याच मुस्लिम अधिकाऱ्यांशी त्याच्या झटापटी झाल्या होत्या. पण मीरांच्या वाकड्यात जाणे म्हणजे कोयत्यावर आपणहून गळा ठेवण्यासारखे होते. देवाजीने हिराजीकडे पाहिले आणि आपल्या मांसल हाताच्या मुठी दाबत दात ओठ खात तो हळूच पण गुरगुरत म्हणाला, पाटील, अहो दोन तडाख्यात पाणी मागेल हा मीरान. आधीच दारू पिऊन अर्ध मेलाय. फक्त एकदा परवानगी द्या. जरा डोकं शांत ठेव देवा. शब्द देतो मी, एक वेळ अशी येईल की त्यानंतर कधीही आपल्याला अशा धर्मांध मुसलमानाची सेवा करावी लागणार नाही. अहो कधी येणार अशी वेळ ती? गेल्या तीन चार वर्षांपासून तुमचं हेच ऐकतो मी. आज सगळे सुभेदाराच्या जन्मोत्सवात सामील झाले होते, पण तो मात्र किल्ल्यावरील सोमेश्वर तलावाच्या काठी एका दगडावर एकटाच शांतपणे बसला होता. तो होता शिवा काशीद. पिळदार शरीरयष्टी, गौरकांती, रुबाबदार असे त्याचे व्यक्तिमत्व होते. एखाद्या उच्च पदाधिकाऱ्याला शोभेल अशी त्याची देहयष्टी असली तरीही तो त्या किल्ल्यावरील एक सामान्य संदेशवाहक होता. पुराण काळात पन्हाळ्याच्या डोंगरावर नागवंशी राजांची राजधानी, त्यामुळे त्या डोंगराला पन्नगालय हे नाव प्राप्त झाले होते. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर, म्हणजेच नागांचे घर. पन्नगालयाचा अपभ्रंश होऊन पुढे त्या किल्ल्याचे पन्हाळा हे नाव पडले. आदिलशाहीतील मुस्लिम लोक त्याला शहानबी दुर्ग म्हणून संबोधत असत. देवाजी कदम, हिराजी पाटील आणि शिवा काशीद यांचे संपूर्ण शिलाहार राज्यांपासून या किल्ल्याच्या चाकरीत काम करत होते. आज शिवा काशीद अत्यंत व्यथित झाला होता, पण अचानक त्याचा तो आकांत भंग झाला. किल्ल्यात एक सैन्य तुकडी आली. त्यांनी त्यांच्यासोबत ज्या मुलींना पकडून आणले होते त्या मोठमोठ्याने ओरडत होत्या, त्यांना सोडण्यासाठी विनंती करत होत्या. त्याने अलगद मान वळून तिकडे दृष्टी टाकली. ते सैनिक घोड्यावरून उतरले आणि त्या मुलींना खांद्यावर उचलून नृत्य महालाकडे घेऊन चालले. ये होईना बात, शेख मीरान उठला.
त्या मुली केविलवाण्या नजरेने पाहत हात जोडून उभ्या होत्या, सुटकेची भीक मागत होत्या. हिराजी पाटील किल्लेदाराने आपली मान वळवून घेतली. आता पुढे काय होणार हे त्याला ठाऊक होते. देवाजी कदम उठून मागे गेला. आपण जर आणखी काही वेळ इथं थांबलो तर नक्कीच आपला ताबा सुटणार आणि आपण मीरांच्या अंगावर धावून जाणार हे तो जाणून होता. ताडताड पावले टाकत तो त्या महालाच्या बाहेर दूर निघून गेला. मीरांनी त्या मुलींमधून सगळ्यात सुंदर चेहऱ्याच्या आणि मादक देहाच्या दोन मुली निवडल्या. ये दो लडकिया मेरी आज की रात यादगार बनाएगी. हर्षून बोलत त्याने आपल्या मुसलमान अधिकाऱ्यांकडे पाहिले आणि पुढे म्हणाला, बाकी लडकिया आप सभी के लिए. कुत्सितपणे हसून त्याने हिराजी आणि इतर हिंदू अधिकाऱ्यांकडे पाहून म्हटले, <laughs> चाहो तो आप भी मजे ले सकते हो. मुसलमान अधिकारी मोठमोठ्याने हसले. शेख मीरान जाताच उरलेल्या दहा मुलींवर ते आदिलशाही अधिकारी लगेच तुटून पडले. दारूच्या धुंदीत ते त्या मुलींचा सामूहिक बलात्कार करत होते. त्या मुली मोठमोठ्याने किंचाळत होत्या. हिराजीने एकवार डोळे मिटून घेतले आणि एक उसासा टाकून तो उठला. तो त्या दिवाणखान्यातून बाहेर पडला. shiva kashid मात्र तलावाच्या काठावरच बसून होता. पंधरा दिवसांपूर्वीच पोटाच्या एका आजाराने त्याची बायको पार्वतीबाई हे जग सोडून गेली होती. शिवा तिच्या त्या विरहातून स्वतःला सावरू शकत नव्हता. तितक्यात त्याच्या कानावर मोजड्यांचा आवाज आला. त्यावरून कोणीतरी त्याच्या दिशेने येत असल्याचे त्याला जाणवले. शिवा, ए शिवा! त्याच्याकडे येणारी व्यक्ती आता त्याला हाका मारू लागली. देवाजी त्याच्याजवळ आला आणि धुसफुसत वेगाने थेट बोलू लागला, शिवा, शिवा, बास झाला आता. दिवस भरलेत त्या मीरांचे, संपूर्णच टाकू त्याला. तू एखादी योजना तयार कर लवकर. शिवाने संयमी चेहऱ्याने देवाजीकडे पाहिले. शिवा काहीच बोला नाही, तो शांत राहिला. ते पाहून देवाजी म्हणाला, तू जर आत असता ना आता तुझंही रक्त उसळलं असतं. त्या यवनांनी कर देऊ न शकणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलींना आणलंय किल्ल्यावर आणि त्यांच्यासोबत. त्याला पुढचे बोलवत नव्हते. संतापाने त्याचे दात घट्ट चिकटले होते. शिवाने दोन्ही हातांनी देवाजीचा चेहरा पकडला. शांत हो देवा. देवाजीने लगेच शिवाला कडकडून मिठी मारली. त्याच्या अंतर्मनात उसळलेला संताप आता अश्रुपाताद्वारे बाहेर पडू लागला. तो रडत बोलू लागला, वाईट वाटतं रे शिवा, आपल्या लोकांवर होणारे अत्याचार बघवत नाही मला. देवानं माझं मन निष्ठुर का नाही बनवलं? काही इतकं मला हळवं बनवलं असेल? मला काहीच का सहन होत नाही रे शिवा? शिवाने त्याची पाठ थोपटली आणि संयमी स्वरात म्हटले, आपण चाकर आहोत देवा त्यांचे. चाकर? शिवाच्या मिठीतून बाहेर येत देवाजी पुढे बोलू लागला, हा किल्ला आपला आहे शिवा, गाव आपली आहे, या जमिनी आपल्या आहेत. हजारो वर्षांपासून आपले बापजाते इथंच जन्मले आणि इथंच मेलेत. हे मुसलमान लोक काही बाहेरून आलेत तर काही आपलीच माणसं धर्मांतरित झाली आहेत. मग चाकर कोण असला पाहिजे सांग ना? अरे आपण तर मालक आहोत, मालक. शिवाने उसासा टाकला आणि म्हटले, तू बोलतोस ते खरं आहे.
पण हेही एक खरं आहे की राजाच सगळ्यांचा मालक असतो. दुर्भाग्यानं आपला राजा बादशहा आदिलशहा आहे. त्यामुळं जोवर आदिलशाही सत्ता आहे तोवर आपण चाकरच राहू. मग तर मीरानला मारूनच टाकलं पाहिजे. थेट जाऊन मारतोच त्याला आता. नंतर त्याच्या माणसांनी मारलं तरी चालेल मला. कुठवर वाट पाहणार? कारण आदिलशाही सत्ता कधीच संपणार नाही. संयम ठेवावाच लागेल देवा तुला. मीरानला मारून यवनांच्या अत्याचारांपासून तात्पुरती सुटका होईल, पण कायमची सुटका हवी असेल तर संयम ठेवावाच लागेल आणि त्यामुळंच ती योजना यशस्वी होईल. कोणती योजना? देवाजीने पुन्हा विचारले. पुण्याचे जहागीरदार आणि आदिलशाहीपासून वेगळं होऊन आपलं स्वतःचं स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तीन वर्षांपूर्वीच आदिलशहाच्या ताब्यातील मोऱ्यांची जावडी घेतली. तेव्हापासून हिराजींच्या डोक्यात करवीरपूर शिवाजी महाराजांच्या ताब्यात देण्याचा विचार सुरू होता. जावळी इथून फक्त साठ कोस अंतरावर आहे देवा, त्यामुळं नक्कीच तो विचार सत्यात उतरवण्यासारखा आहे असा दृढ विश्वास हिराजींना झाला. मागच्या वर्षी त्यांनी शिवाजी महाराजांना मदतीचं पत्रसुद्धा पाठवलं होतं. काय? होय, मी स्वतः अतिशय गुप्तपणे ते पत्र घेऊन गेलो होतो. मग शिवाजीराजे काय म्हणाले? योग्य वेळ आल्यावर ते करवीरपुरावर कुमक घेऊन येतील असा त्यांचा निरोप आहे. देवा, तुला अजून उमगलं नाही शिवाजीराजे काय चीज आहे. मी माझ्या डोळ्यांनी त्यांना पाहिलंय. काय पाहिलंस तू? त्यांचं रूप ईश्वरांची प्रचिती देतं. देवा, नैराश्यानं कोलमडलेल्या हिंदू मनांना सकारात्मक विचारांनी उजाळा देणारं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांना पाहताच जणू विजय त्यांच्या कपाळावरच लिहिला असा भास होतो. ते अपराजित, शूर, बुद्धिमान आहेत. त्यांची माणसं त्यांच्यावर खूप प्रेम करतात आणि त्यांच्या लोकांचं त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम त्यांना सतत विजयी बनवतं. ऐकलंस ना, त्यांनी फतेखानला कशी मात दिली, प्रबळ चंद्रराव मोऱ्यांना कसं मारलं आणि तो हनुमंतराव मोरे त्याचा कसा बंदोबस्त केला. माझं मन मला सांगतंय देवा, शिवाजीराजे अफजल खानाचा देखील नक्की पराभव करतील. शिवाच्या बोलण्याचा भावनिक देवाजीवर तात्काळ परिणाम झाला. त्याचा ऊर भरून आला. डोळे आत्मविश्वासाने चमकू लागले. तो उत्साही वीर उद्गारला, मग आपण त्या संधीचं सोनं करू. अजिबात सोडायची नाही ती संधी. त्यासाठी मी नक्की संयमानं वागेल आणि त्या प्रसंगाची खूप आतुरतेने वाट पाहिल. शिवाच्या खांद्यावर हात ठेवून देवाजीने हलकेच हास्य केलं. संयम. शिवा अलगद हसला. तुला नक्की शक्य आहे का संयम ठेवणं? देवाजी हसला आणि म्हणाला, अवघड आहे पण स्वराज्यासाठी काही पण.